नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रब्बी पीक विमा 2023च्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की रब्बी पीक विमा 2023चा राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, हा रब्बी पीक विमा कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे, कोण्या पिकासाठी वाटप सुरू आहे, याचबरोबर हेक्टरी किती रुपये पीक विमा हा जमा होत आहे, याच्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. कारण की मित्रांनो, 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विमा 2023चा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. ज्यामध्ये हरभऱ्याचा पीक विमा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, ज्यामध्ये ज्वारी आहे, ज्यामध्ये रब्बीची जी काही जेवढी पिकं आहे त्या सर्व पिकाचा लोकलाइज क्लेम शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपण राज्यातील सर्व जिल्ह्याचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे हे सुद्धा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम मी तुम्हाला मित्रांनो सांगू इच्छितो की नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये राज्यामध्ये अवकाळी पावसाने थैमान घातलेलं होतं आणि या अवकाळी पावसामुळे राज्यातील बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं रबी पिकांचं नुकसान झालेलं होतं आणि अशा रबी पिकांच्या नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना विमा कंपनीच्या माध्यमातून आता लुकलाइज क्लेमच्या पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. मित्रांनो, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे पहिली विमा कंपनी आहे Oriental General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपला रब्बीचा पीक विमा भरलेला होता, आपले क्लेम केलेले होते, अशा क्लेम दाखल केलेल्या ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक जिल्हा असेल, जळगाव असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल किंवा सातारा असेल, या सर्व जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला रब्बीचा पीक विमा भरलेला होता, ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते, अशा क्लेम केलेल्या या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना लुकलाइज क्लेमच्या पीक विम्याचं वाटप ओरिएंटल जनरल इन्शुरन्स कंपनी लिमिटेडच्या माध्यमातून केलं जात आहे. 8 मे 2024 पासून याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, दुसरी विमा कंपनी आहे AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या 4 जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये नुकसान झाले होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या या नुकसानग्रस्त झालेल्या सांगली, बीड, बुलढाणा, वाशिम या सर्व जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला पिकाचा क्लेम केलेला आहे, अशा क्लेम केलेल्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये लुकलाईज क्लेमच्या पिकाचं वाटप भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जात आहे. मित्रांनो, तिसरी विमा कंपनी आहे HDFC Ergo General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव या 5 जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपले क्लेम केलेले होते, प्रामुख्याने हिंगोली, अकोला, धुळे, पुणे किंवा धाराशिव या सर्व जिल्ह्यामध्ये हरभरा असेल, ज्वारी असेल, या सर्व पिकाचा क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना लुकलाइज क्लेमच्या पिकाचं वाटप हे विमा कंपनीच्या माध्यमातून केलं जात आहे. हेक्टरी 15,000 रुपयापर्यंत HDFC कंपनीच्या माध्यमातून खरीप हंगाम, रब्बी हंगाम 2023च्या पिकाचं वाटप होत आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना जिल्ह्यामध्ये रब्बी पीक विमा 2023च्या पीक विम्याचं वाटप होत आहे. कमीत कमी हेक्टरी 10,000 रुपयापासून ते जवळपास जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति हेक्टर या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला रब्बी 2023चा पीक विमा भरलेला होता, या सर्व पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ज्यामध्ये परभणी, वर्धा, नागपूर या 3 जिल्ह्याचा समावेश आहे. प्रामुख्याने परभणी जिल्ह्यामध्ये हरभरा आणि ज्वारी या दोन पिकाचा पीक विमा जमा होत आहे. कमीत कमी 7,000 रुपये प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप ICICI Lombard General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यामध्ये केलं जात आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढची विमा कंपनी आहे SBI Life General Insurance Company Limited. मित्रांनो, या जिल्ह्यातील या विमा कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. रब्बी पीक विमा 2023 आणि खरीप म्हणजे अशा दोन्ही हंगामातल्या पीक विम्याचं वाटप हे SBI कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये होत आहे. सर्वप्रथम मित्रांनो, लातूर जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमसाठी जवळपास 60 महसूल मंडळामध्ये सोयाबीनसाठी अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आली होती. त्यानुसार विमा कंपनीच्या माध्यमातून 32 महसूल मंडळामध्ये पीक विमा वाटप झाला, परंतु उर्वरित राहिलेल्या 28 महसूल मंडळामध्ये अद्यापपर्यंत 25% अग्रिम सोयाबीनचा पीक विमा लातूर जिल्ह्यामध्ये वाटप झाला नाही. परंतु आता राहिलेल्या 28 महसूल मंडळामध्ये 50 कोटी रुपयाचा पीक विमा लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीपचा जमा होत आहे. याचबरोबर रब्बीचा जो काही पीक विमा आहे तो सुद्धा पीक विमा SBI Life General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, आता पुढची विमा कंपनी आहे Reliance General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती आणि गडचिरोली या तिन्ही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. रब्बीचा जे काही शेतकऱ्यांनी आपला पीक विमा भरलेला होता त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वाटप होत आहे. याचबरोबर पुढची विमा कंपनी आहे United India General Insurance Company Limited. या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बी पीक विम्याचं वाटप होत आहे.
नांदेड, ठाणे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या चारही जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेवटची विमा कंपनी आहे Cholamandalam MS general insurance company limited. या जिल्ह्यामध्ये या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या सर्व जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम, रब्बी हंगाम आणि या दोन्ही हंगामातल्या पीक विम्याचं वाटप होत आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर रब्बी हंगाम 2023 मध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये ज्वारी असेल, हरभरा असेल किंवा रब्बी हंगामातली जे काही इतर पिकं असतील त्या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. कारण की नोव्हेंबर महिन्यातल्या शेवटचा आठवडा किंवा डिसेंबर महिन्याचा पहिला आठवडा किंवा डिसेंबर महिन्याचा शेवटचा आठवडा म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर 2023 या कालावधीमध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाने नुकसान झालं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या रब्बी हंगामातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप केलं जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर रब्बी पीक विम्याचं सुद्धा वाटप होत आहे. याचबरोबर खरीप हंगाम 2023च्या 75% पीक विम्याचं सुद्धा वाटप होत आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं जर म्हणजे आता या सर्व जिल्ह्यामध्ये 2023चा रब्बी पीक विमा कमीत कमी हेक्टरी 7,000 रुपये प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति हेक्टर सोयाबीन या पिकासाठी जमा होत आहे. याचबरोबर हे झालं ज्वारीसाठी. आणि आता हरभऱ्यासाठी जर विचार केला तर कमीत कमी 12,000 रुपये प्रति हेक्टर रुपये पीक विमा आणि जास्तीत जास्त 20 ते 22,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बीच्या पीक विम्याचं वाटप होत आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पुढची परिस्थिती जर बघितली तर खरीप हंगाम 2023चा जे काही 75% पीक विम्याचं वाटप आहे हे सुद्धा याबरोबरच वाटप होत आहे. या एकंदरीत 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून या सर्व जिल्ह्यामध्ये पीक विम्याचं वाटप होत आहे. तर मित्रांनो, आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण खरीप आणि रब्बी हंगामातली परिस्थिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे का नाही आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रामुख्याने जालना जिल्ह्यामध्ये रब्बीचं वाटप सुरू झालेलं आहे. या सर्व अहिल्यानगर असेल, नाशिक, जळगाव, सोलापूर, सातारा, सांगली, बीड, बुलढाणा किंवा वाशिम, याचबरोबर जालना असेल, परभणी या सर्व जिल्ह्यामध्ये रब्बीच्या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.